ग्रामीण जे आपल्याला याचे पैसे मिळतात ना, ते सरांनी बंद करावे, कारण पैसे मिळतात 5 ते 6 हजार रुपये, त्याच्यात अंडर सरपंच आपल्याला दबावाखाली घेतात. त्याच्यानंतर मेडिक्लेम किती घ्यायचं, आपला वर्षातला खर्च किती होता एक फार्म घेण्यासाठी, एक यादी घेण्यासाठी, तो जर सगळा खर्च वजा बाकी करून जर केला आपण, तो आपल्या खर्चापेक्षा जास्त दुपटीचा असतो. त्याच्यामुळे शासनाचे हे टोमणे पण नको. माझ्याकडे 2 वेळा चुकून पैसे आलेले आहेत, तर ते तालुक्यावरून मागणी केलेली, त्यांनी सांगितलं आम्हाला आधी याच्यावरती पैसे तालुका आरोग्य अधिकाऱ्याकडे जमा करा, जसे 15,000 आलेले होते, आणि बाकीचा जो राहिलेला खर्च आहे ना तो मला करायला लावला. पण इतके हाल सरपंचाला रिक्वेस्ट करून सुद्धा ऐकत नाही. ही प्रत्येकाला समस्या आहे, का कोणी मांडली नाही? आपण जेव्हा सरांशी बोलतो ना तेव्हा हे मुद्दे मंत्रालयात मांडले जातात, सर शांततेने बोलतात. आपल्या मनात काय चालू आहे जोपर्यंत आपण बोलणार नाही, ते आपल्या समस्या मांडणार नाही तोपर्यंत सरांपर्यंत ते पोहोचणार नाही. कारण वारंवार तर आपण सगळे काही जाणार नाही तिथे, त्याच्यासाठी प्रतिनिधी निवडले, प्रतिनिधी त्यामधून आपले आणखी तालुक्याचे प्रतिनिधी असतात, जिल्ह्याचे प्रतिनिधी असतात, सर महाराष्ट्राचे प्रतिनिधी आहेत. आपली संघटना एवढी मजबूत आहे, एवढी मजबूत आहे, तुम्ही कुठेही जा, आयटकचं नाव जरी सांगितलं मंत्रालयात घाम सुटतो. कारण आम्ही एका वेळेस गेलेलो होतो सरांबरोबर तिथे तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी, त्यांनी नुसतं आयटक नाव ऐकलं होतं, तरी त्यांना सरांना सांगायचे तुम्ही इथून दरवाजातून मागे व्हा, नाहीतर तरी सर गेल्या 2 आशांना मध्ये घेऊन गेलेले होते त्यावेळेस. आणि त्यानंतर आम्ही एका अधिवेशनाला सांगलीला पण आलेले होते सर, मॅडम आणि सुरेखा आम्ही होते, तिथेही गेलेलो होतो. म्हणजे जे अधिवेशन असतात तिथे सर पोहोचतात. सर नंदुरबारच्या ग्रामीण भागातल्या तळागाळातल्या आशांपर्यंत सुद्धा पोहोचलेले आहेत. त्याच्यामुळे गीताताईंनी सांगितलं संघटना किती छान आहे, संघटना किती मजबूत आहे. ज्यावेळेस आपण सगळे पुढाकार करून आपण जेव्हा धैर्याने पुढे येऊ किंवा राहिलेली जी सभासद फी आहे, वर्गणी नाही म्हणत त्याला, आपण सभासद फी म्हणायची, कारण आपण जेव्हा ज्या फील्डमध्ये किंवा ज्या वर्किंगमध्ये सभासद असतो त्या ठिकाणी आपल्याला बोलण्याचा अधिकार असतो आणि त्या ठिकाणी आपल्या समस्या मांडण्याचा अधिकार असतो. सरांचा एक प्रॉब्लेम होता, एक आशा होती तिकडची दिंडोरीकडची, तिच्याजवळ चुकी झालेली होती, ते जिल्ह्यापर्यंत गेलं होतं, डीसीएम सरांपर्यंत, जिल्हा अधिकाऱ्यांपर्यंत. त्यावेळेस त्या आशाला जर वाचवलं असेल तर एकमेव सरांनी वाचवलेले आहे. हे माझ्या समोरचं कृत्य आहे, सरांनी उदाहरणार्थ मांडून दाखवावं, कारण त्यावेळेस फक्त कोणी वाचवले तर संघटनेने वाचवलेलं होतं. का तर तिने 2 रुपये घेतले, त्याने 10 रुपये सांगितले त्या माणसाने. खरी हकीकत त्या आशाला आणि त्या माणसाला माहिती, पण त्यावेळेस त्या आशाला सरांनी वाचवलेले. म्हणून संघटना इतकी महत्वाची असते, इतकी मजबूत पाहिजे की आपल्याला कुठेही वेळोवेळी सांगितले की मी आयटक संघटनेची आहे, मी आयटक संघटने अंडर काम करते. त्याच्यामुळे सगळ्यांनी सहकार्य करून आज जो घेतलेला मेळावा आहे हा काही कोणाचा वैयक्तिक कार्यक्रम नव्हता, कोणाची मुंज किंवा मांडव किंवा वर्गणी वरात नव्हती, सगळ्यांनी हजर राहायला पाहिजे होतं.
इथे कोणाला काय समस्या आहे? तर तालुक्यावरून 3.5 आशांपैकी जर 100-150 आशा उभ्या राहत असतील आणि नंतर दुसऱ्यांना विचारत असतील कोणी काय समस्या सांगितल्या, हे जर आपल्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत सरांनाच काय कळणार आहे? आपल्या मधला सगळ्यांचा चेहरा सरांना दिसायला पाहिजे. कारण जर 2-3 वर्षांनी, आता गेल्या वर्षालाही मेळावा घेतलेला होता तेव्हाही सर आलेले, तर तेव्हाही आपल्याला समस्या विचारल्या होत्या. सर वारंवार मंत्रालयात जातात, मंत्रालयात समस्या मांडतात, त्याच्यामुळे आणखी कोणाला काय समस्या असतील त्या सरांसमोर मांडा. जोपर्यंत तुम्ही मांडणार नाही सरांपर्यंत पोहोचणार नाही, सर वरिष्ठांपर्यंत जाणार नाही. आलं लक्षात? धन्यवाद सर.